कारी भयस मोरी भूरी भयस।
पुनश्च एकदा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण बांधवांचं स्वागत आहे. बंधूंनो, आपण अनेक व्हिडिओ पाहिले, त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे देवे पद्धती आणि विविध विषयावरती आपण विवेचन केलं. तर आज या व्हिडिओमध्ये बघू आपण की देवमाई संविधानिक गोंडगोवारी जमातीमध्ये जी जमात गोंड जमातीची उपजमात आहे, या जमातीमध्ये देवमाई का केली जाते आणि कधी केली जाते, याचं महत्त्व काय, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात बघूया. तर ज्यावेळेस अश्विन दशमीला पहांदीपारी कुपारलिंगो आणि माता रायताड जंगो यांच्या प्रतीकामध्ये आपण ढालीची मानता करतो आहोत. ही ढालीची मानता करायच्या आधी आपण अश्विन दशमीला आपल्या अंगणामध्ये एक काटसावरीचं झाड गाडतो आहोत आणि त्या काटसावरीच्या झाडाखाली आपण पहांदीपारी कुपारलिंगो आणि माता रायताड जंगो यांच्या प्रतीकात असलेल्या ढालींची मानता करीत आहोत. वास्तविकता ही आहे की पहांदीपारी कुपारलिंगो यांनी आपल्या पूर्वजांनाच देव मानला, आपल्या पूर्वजांनाच यांनी पेन मानलं की याच पूर्वजांनी जन्म दिल्यामुळे त्यांचं वंश आज इथपर्यंत आहे आणि आहे आणि त्यांच्याच वंशामुळे आपण या सृष्टीवरती आज आहोत, उभे आहोत, कार्य करीत आहोत. त्यामुळे ज्या पूर्वजांनी आपल्याला वंश वाढवून आम्हाला जन्माला घातलेला आहे तेच पूर्वज आमचे हे देव आहेत. आणि म्हणून आपल्या जमातीमध्ये पूर्वजांना पूजण्याची सुद्धा प्रथा आहे. आचार्य मोतीराम दादा कंगाली यांनी मुंजाला मान्यता दिलेली आहे. तर माझ्या परिवारामध्ये सुद्धा हेच आहे की माझ्या परिवारामध्ये जी ढाल आहे ही आमचे जे पूर्वज होते वक्टू मुंजा म्हणून यांच्या स्वरूपात ही ढाल बनवण्यात आलेली होती. मात्र पहांदीपारी कुपारलिंगोनी सांगितलेल्याप्रमाणे की आपल्या पूर्वजांनाच तुम्ही देव माना, म्हणून आमचे जो पूर्वज आहे आमचं, त्या पूर्वजाच्या स्वरूपामध्ये त्यांच्या नावानं ही ढाल आम्ही आमच्या परिवारामध्ये तयार केलेली आहे. मात्र ही जे ढाल आहे ही इतिहासानुसार हडप्पा संस्कृतीमध्ये सुद्धा ढालीचं वर्णन केलेलं आहे, कोपालचं वर्णन केलेलं आहे, जे आचार्य मोतीराम दादांनी ते शोधून काढलेलं होतं. तर ही जी दोन ढाली जी आहेत ही माता रायताड जंगो आणि पहांदीपारी कुपारलिंगो यांचं प्रतीक आहे. कारण त्याच काटसावरीच्या झाडाखाली प्राचीन काळामध्ये पहांदीपारी कुपारलिंगो आणि माता रायताड जंगो यांनी सम सगळा सामाजिक व्यवस्था निर्माण केलेली होती. सगळा समुदायाची स्थापना केल्यानंतर, संरचना केल्यानंतर ज्या समाजामध्ये, ज्या जमातीमध्ये आनंद उत्सव जो निर्माण झाला, जो प्रेमभाव निर्माण झाला, एकमेकाविषयी जो जिव्हाळा निर्माण झाला आणि त्या जिव्हाळ्यापासून, त्या संपूर्ण समाज संरचनेपासून ज्या समाजाला एक आनंद उत्सव निर्माण करण्याचं एक प्रण मिळालं आणि हे प्रण साधून संपूर्ण कोयावंशीय गंडजीवांनी त्याच काटसावरीच्या झाडाखाली दोन ढाली निर्माण केलेल्या होत्या. ते एक दोन मुखी जी ढाल आहे हे पहांदीपारी कुपारलिंगोचं प्रतीक आहे आणि ही चार मुखी जी ढाल आहे हे माता रायताड जंगोचं प्रतीक आहे. तर ह्या दोन्ही ढाली आपण अश्विन दशमीला दिवाळीमध्ये आपण या ढालीचा आनंद उत्सव साजरा करतो आहोत. तर ही ढाल जी आहे सर्वप्रथम एका काटसावरीच्या झाडाखाली, जे काटसावरीचे झाड आपल्या अंगणामध्ये लावल्या जातं आणि त्या काटसावरीच्या झाडाखाली या दोन्ही ढालीची मानता केली जाते आणि ही ढाल घरामधून घेऊन ते खिल्ला मुठवा जिथे स्थित असतात ते आखर, त्या आखरावर नेली जाते आणि त्या आखरावर गोधन गोंगो केली जाते आणि त्या गोधन गोंगा केल्यानंतर त्या ठिकाणी बिरवा नृत्य, काठी नृत्य या प्रकारचे नृत्य केले जातात, बिरवे गायले जातात आणि एक आनंद उत्सव साजरा करून त्या ठिकाणी ढालींना नाचवले जातं. आणि या ढालींना नाचवल्यानंतर विविध प्रकारची कला ह्या गावातल्या संपूर्ण बांधवांना ही कला दाखवली जाते आणि त्यानंतर ही जे ढाल आहे ही ढाल मोठ्या देवाच्या पेंटाण्या ठिकाणी नेऊन पाणी पाजलं जातं. त्यानंतर माराई मायेचं त्यांना भेट दिली जाते आणि त्यानंतर संपूर्ण गावात ही ढाल फिरवल्या जातं आणि संपूर्ण गावातील जे महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग आहेत, ह्या ढालीची गोंगो करतात, ह्या ढालीची पूजा करतात आणि ढालीचं दर्शन घेतात. याचं एक कारण म्हणजे असं की जे चांगल्या पद्धतीनं सगळ्या सामाजिक व्यवस्था या पहांदीपारी कुपारलिंगोने निर्माण केली, विषम गोत्रात विवाह निर्माण करण्याची जी परंपरा जी आहे ही परंपरा <clears throat> पहांदीपारी कुपारलिंगोने निर्माण केली आणि यांचा आशीर्वाद मिळावं म्हणून ही ढाल घरोघरी नेल्या जातं आणि प्रत्येक घरी या ढालीचं दर्शन दिलं जातं. आणि ही ढाल सायंकाळ नंतर पुनश्च जिथे ढालीचा पेन ठाणा असतो त्या पेन ठाणा ठिकाणी आणून त्या काठसावरीच्या झाडाला बांधल्या जातं आणि त्यानंतर त्या अश्विन दशमीपासून सव्वा दोन महिने, ज्याला आपण अंधार आणि उजेडा म्हणतो, अमावस्या पौर्णिमेला तिथपर्यंत मानता केली जाते आणि सव्वा दोन महिन्यानंतर जेव्हा उजेडा लागतो आहे त्या उजेडाच्या दिवशी ज्यांच्या घरी ढाल असते तो संपूर्ण गोत्र परिवार एकत्र येतो, त्या पेंटाणा ठिकाणी येतो आणि त्या ढालीची विधिवत पूजा करून सर्वप्रथम त्या ढालीला उतरवल्या जातं आणि त्या ढालीला उतरवून उतरवून जो पेनठाणा असतो त्या पेनठाण्याला शेणा मातीनं सारवल्या जातं, त्याच पेनठाण्यावरती ढालीला नेल्या जातं आणि एका टोपलीमध्ये असलेले संपूर्ण देवकारण जे उतरण करून पेनकारण करून ते तयार आपले जे देवामध्ये आपल्या पूर्वजांना आम्ही मिसळवतो ते संपूर्ण आमच्या पूर्वजांना, जे आमच्या पेनांना त्या टोपलीतून बाहेर काढलं जातं, त्यांना स्वच्छ पाण्यानं धुतलं जातं आणि त्या ठिकाणी आपल्या देवाऱ्यावरती पेंटाणा ठिकाणी सात मुठीची सर्वप्रथम गोंगो केली
टीव्ही लावा बातमी चालू आहे. हो मग त्या बांगड्या
बाया त्या साखराबाई
जाते. जो गोत्र परिवार सहा देवे असेल तो सहा देवा सहा मुठींची पूजा करतो आहे. जो पाच गोत पाच देवे असतील ते पाच मुठींची पूजा करतो आहे. त्याच पद्धतीनं मी जो नेवारे आहे, माझ्या नेवारे गोत्र आहे, मी सात देवधारी गोत्रधारक आहे आणि माझ्या परिवारामध्ये जे माझे वडील मोठे वडील जे पुजारी आहेत ते सर्वप्रथम सात मुठीची पूजा करतात. त्यानंतर मोहाच्या पानांच्या पत्रावळीमध्ये आपल्या देवांच्या संख्येने सात वडे सात पुऱ्या त्या ठिकाणी मूठपूजेच्या जवळ ठेवले जातात. विधिवत त्यांची गोंगो केली जाते आणि त्यानंतर ज्या जेव्हा आपण देवमाई ही धार्मिक विधी जेव्हा आपल्या गोत्रामध्ये पार पाडत असतो तर आपण सर्वप्रथम सात मुठीची पूजा करीत असताना सोबतच आपण वाघदेव आहेत, नागदेव आहेत, नारायण देव आहेत, दुल्लादेव आहेत, भीमसेन देव आहेत,
कापूर थोडस ठेवा, पाच जण मोजून राहील का का मोजून नाही ते का खुल्ला शेवट घेतला तो परवडते, पण हा कापूर नाही परवडत. हा डब्बी
म्हणजे शाळेतून आला बॅग धरायचं तुम्ही म्हणजे
खोडे खोडवान देव आहेत, कोडा पेन आहेत, अशा प्राकृतिक आणि आपल्या पूर्वजांना प्रकृतीतील तत्वांना
जय करा ना देवाला लावा ना टाका ना कापरात नांगो वाकत लावा इकडे टाका अक्षदा. जय देवा म्हणावा खोड्या खुटबन देवाईन तुम्हीच्या तुम्ही साखराबाई दुलाबाई.
संपूर्ण शक्तीची गोंगो केली जाते, त्यांच्या नावानं पूजा केली जाते. तर
म्हणजे शाळेतून आला बॅग धरायचं तुम्ही म्हणजे
साखरामाई तसेच दुल्लीमाई हे अप्रत्यक्ष प्र प्रमाणे तिथे असल्यामुळे जसं माझ्या परिवारामध्ये दोन मुखाची ढाल आहे, ही ढाल पहांदीपारी कुपारलिंगो यांचं प्रतीक आहे.
जय करा ना देवाला लावा ना टाका ना कापरात नांगो वाकत लावा इकडे टाका अक्षदा. जय देवा म्हणावा खोड्या खुटबन देवाईन तुम्हीच्या तुम्ही साखराबाई दुलाबाई.
मात्र माझ्या घरामध्ये चार मुखाची ढाल नाही, त्याच्यामुळे या मा साखरामाई
म्हणजे शाळेतून आला बॅग धरायचं ना तुम्ही म्हणजे
जय करा ना देवाला लावा ना टाका ना कापरात नांगो वाकत लावा इकडे टाका अक्षदा.
ही माता जंगू रायताडच्या प्रतीकामध्ये आम्ही बांगड्यांना ठेवतो आहोत, हिरव्या बांगड्यांना पूजतो आहोत की हे जे प्रतीक आहे हे माता रायताड जंगो किंवा साखराबाई किंवा दुल्लादेवी दुल्लामाई यांचं प्रतीकामध्ये आम्ही बांगड्यांची गोंगो करतो आहोत.
जय देवा म्हणावा खोड्या खुटबन देवाईन तुम्हीच्या तुम्ही साखराबाई दुलाबाई.
संपूर्ण पेनांची विधिवत गोंगो केल्यानंतर, मूठ पूजा केल्यानंतर
वरत टाका रे वरत लागत जा, सरकत जा, तुम्ही जागा खाली करत जा.
संपूर्ण गोत्रातील जे सदस्य आहेत, जे परिवारातील सदस्य आहेत, हे संपूर्ण सदस्य आपल्या पेनांची, आपल्या पूर्वजांचं पाया पडतात आणि जे मुख्य पुजारी असतो, जे मूठ पूजा करतो, मुख्य व्यक्ती जो असतो जो मूठ पूजा करतो,
असा चला टाका अक्षदा देवाईवर. कापूर घ्या, कापूर पुरला पाहिजे नाही तर तुम्हालाच ह्या होईल. किती अक्षदा आहेत पहा.
एका गोत्रातील संपूर्ण सदस्य पेनठाणे पेनठाणा ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण सदस्य हे आपल्या पेनांचे, आपल्या पूर्वजांची
हो पाच.
पूजा करतात, त्यांच्या पाया पडतात. विशेषतः ज्या सात मुठींची आपण पूजा करत आहोत, जी मूठ पूजा करीत आहोत, त्या सातही मुठींची आपल्या देवाच्या प्रतीकांमध्ये विधिवत गोंगो केली जाते. आणि लहान मोठे सगळे सदस्य जे जे लहान असतील ते ते संपूर्ण सदस्य आपल्या परिवारातील ज्येष्ठांच्या तांदळाचा टीका लावून त्यांच्या ज्येष्ठांचं पाया पडतात. ही जी परंपरा आहे, ही परंपरा प्राचीन काळापासून आपल्या जमातीमध्ये आहे. तर जे वड्या आहेत, जे पुरे आहेत, ह्या संपूर्ण छोटे छोटे एकत्र केल्या जातं आणि दुसरीकडे एका मातीच्या भांड्यामध्ये गव्हाची उंबई असेल, लाल भाजी असेल, चवळी भाजी असेल, हे सगळं भाजी पाच ते सात भाज्या ज्या एकत्र करून एक लाल भाजी बनवल्या जातं. आणि ही लाल भाजी सोबतच खिचडी किंवा साधं भात त्यांना एकत्र केल्या जातं आणि वडे आणि पुऱ्या ह्या सुद्धा एकत्र करून त्यांना प्रसाद बनवल्या जातं. आणि हे सर्वप्रथम आपल्या पेनांना, आपल्या देवाऱ्यावर असलेल्या पेंठाण्यावरती असलेल्या संपूर्ण आपल्या देवांना सर्वप्रथम दिलं जातं. त्यानंतर संपूर्ण परिवारामध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांना प्रसादीच्या स्वरूप म्हणून त्यांना ते वाटप केलं जातं. या संपूर्ण प्रक्रियेला भाजी बोना असं सुद्धा म्हणतात. म्हणजे स-, भाजी जे आपण तयार करतो, जी लाल भाजी, चवळी भाजी मिळून जे लाल भाजी म्हणून आपण ते तयार करतो, हा जी भाजी आहे, हे जे भाजी आहे, हे खिचडी किंवा साधा तांदळाच्या भातामध्ये आपण मिक्स करतो आणि जे देवाजवळ ठेवलेले आहे ते सात वडे जे पुरे आहेत, तसेच ते लहान मुलांना वाटप केले जातं आणि जे उर्वरित जे वडे आणि पुरे आहेत ते सगळे एकत्र करून त्यांना मिक्स केलं जातं आणि संपूर्ण परिवारामध्ये हे वाटप केलं जातं, संपूर्ण सदस्याला वाटप केलं जातं. ही प्रक्रिया जी आहे, तर हा जो रिवाज आहे याला भाजी बोना असे सुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने ही देवमाईची गोंगो करून ढालीला उतरवल्या जातं आणि ढालीला उतरवल्यानंतर हे देवाऱ्यावर आपण ती ढाल ठेवतो आणि देवाऱ्यावर ढाल ठेवल्यानंतर दुसऱ्या सकाळी संपूर्ण देव आम्ही एकत्र करून एका पिवळ्या फडक्यामध्ये बांधून पुन्हा ते टोपलीमध्ये ठेवतो आणि टोपलीमध्ये ठेवल्यानंतर पुन्हा जो वर्षातील प्रमुख जो सण येतो आखाडी, त्या आखाडीला पुन्हा टोपलीतून काढून विधिवत त्यांची पुन्हा गोंगो करून त्या ठिकाणी आम्ही मूठ पूजेच्या साहाय्याने धार्मिक विधी असं संपन्न करतो. तर ही आहे देवमाही, याविषयी आपण थोडक्यात माहिती सांगितलं आहे. धन्यवाद.